सानपाडा येथील टोरेस कंपनीनं गुंतवणूकदारांना चांगल्या परताव्याचा आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेद्वारा एपीएमसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी कंपनीचे मालक, संचालक, सभासद आणि व्यवस्थापक यांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला असून आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वर्ग करून सखोल असा तपास सध्या सुरू आहे. या कंपनीच्या माध्यमातून शेकडो गुंतवणूकदारांची फसवणूक झाली आहे. ज्या नागरिकांची आर्थिक फसवणूक झाली आहे अशा नागरिकांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, तसेच नागरिकांनी जास्तीत जास्त परतावा मिळेल अशा कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये असं आवाहन नवी मुंबईचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी केलं आहे.
गुन्हा दाखल आहे. काय आपल्याकडे तक्रार आहेत, काय हा प्रकार?
या संदर्भात काल तशी तक्रार प्राप्त झालेली होती पोलीस स्टेशनमध्ये. त्यामध्ये EOWनी या संदर्भात APMC police स्टेशनमध्ये MPID अंतर्गत आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, काय नक्की प्रकार?
यामध्ये जास्त परताव्याचा आमिष देऊन त्यांनी लोकांना फसवणूक केल्याचं निष्पन्न होतं प्राथमिक त्याच्यामध्ये.
सर, नवी मुंबईमध्ये कुठे कुठे हा प्रकार?
आपल्याकडे APMC police स्टेशनच्या हद्दीमध्ये सानपाड्याच्या तिथे ते एक ऑफिस होतं त्यांचं, त्या ठिकाणी हा प्रकार घडल्याचं दिसत आहे.
आपण आपल्या संदर्भात काय अकाउंट वगैरे चेक करण्यात येणार आहे?
सर्व त्याचं जे तपास आहे तो EOWकडे वर्ग करण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या गुन्ह्याचा तपास मध्ये जे काय त्यांचे बँक अकाउंट्स आहे आणि इतर सगळी मालमत्ता या संदर्भातली माहिती घेऊन त्या तपास करण्यात येणार आहे.
सर, लोकांना आपण काय आव्हान करेल की अशा पद्धतीने फसवणूक होत आहे?
अशा प्रकारची त्यांची फसवणूक झाली असेल त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा प्रकारच्या कुठल्याही गैरवाजवी परताव्याचा जर का आमिष कोणती कंपनी दाखवत असेल तर अशा कंपन्यांमध्ये एकतर गुंतवणूकदारांनी ते गुंतवणूक करू नये आणि अशा प्रकारचं असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.